सर्व पाहुण्यांमध्ये विशेषतः ही आहे की मेजॉरिटी हे शिक्षक किंवा गुरुवर्ग यातले मंडळी आहे. ते प्राध्यापक लक्ष्मीकांतजी पार्सेकर साहेब, माजी मुख्यमंत्री गोवा. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे ज्यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं प्रमुख पाहुणे, ते स्वतःही पुन्हा शिक्षक आहेत, ते माननीय प्रकाशजी वेळीप साहेब, माजी मंत्री गोवा, गोवा विधानसभेचे माजी उपसभापती आणि आमचे सर्वांचे लाडके स्नेही आदरणीय शंभूभाऊ बांदेकर. दुसरे ज्यांच्या बहुमोल सहकार्यामुळे आजचा हा कार्यक्रम होतोय ते शंभूभाऊंचे आणि माझे अत्यंत जवळचे स्नेही, मी त्यांना काकाच म्हणतो, असे दशरथराव परब साहेब. I am बी संस्था जिथे नेहमी आपण कार्यक्रम घेतो ती यावेळेला उपलब्ध नव्हती, त्या I am बी संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर ज्या दोघा महान व्यक्तींचा या ठिकाणी या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार झाला त्यामध्ये रोहिदास दाद देसाई, हे दाद बाब हे गोव्याची स्पेशालिटी आदरणाने उच्चारण्याचे शब्द किंवा तातू, त्यातले रोहिदास दाद देसाई हे मुळात कुंकळी नावाचा इतिहास प्रसिद्ध असं गोव्या, दक्षिण गोव्यातलं गाव आहे, त्या गावचे मूळचे आणि एका छोट्याशा छोट्याशा हॉटेल रेस्टॉरंटपासून त्यांनी व्यवसायाची सुरुवात केली, त्याचा आता वटवृक्ष झाला. आणि रीड्स ते दाद देसाई यापेक्षा रीड्सवाले देसाई या नावाने संपूर्ण गोवा राज्यामध्ये ज्यांची ख्याती आहे ते आदरणीय रोहिदास दाद देसाई. त्यानंतर दुसरे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक ज्यांचा सगळा परिचय तो मीच लिहून दिलेला होता ते श्यामसुंदर उर्फ तातू कलंगुटकर, वय त्यांचं सांगितलंच आणि त्यांच्या ॲक्टिव्हिटी सांगितल्या, ते त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. या गोव्यात जो सुरुवातीला माझा संबंध आला, मी एकोणीसशे त्र्याऐंशी साली बेळगावला आलेलो होतो, नुकतीच माझी डिग्री झालेली होती आणि एका व्यावसायिक कामाच्या निमित्ताने आलो. त्यावेळेला मराठी किंवा मराठी भाषी गोवा कारवार या संबंधीचं आंदोलन चालू होतं, त्यावेळेला तिथे सम्मिलित झालो आणि नंतर गोव्यात आलो तेव्हा मोहनदादा रानडे आणि आमचे शंभूभाऊ बांदेकर आणि तिसरी व्यक्ती मला भेटलेली म्हणजे श्यामसुंदर काका कळंगुटकर. त्यांच्याबरोबरचे अनेक महान लोक होते, पण ते आता बिचारे हयात नाहीत. आता नुकतेच जे विश्वास भैया देसाई होते ते गेले, कॅजिटन परेरा होते ते देखील गेले, एक नारायणराव नाईक मला वाटतं भाऊ बरोबर नाव, ते पण गेले. ही सगळी मंडळी ह्या गोव्याचं भूषण आहे. आणि त्यानंतर मग दशरथ काका परबांचा आणि दाद वगैरे या लोकांचाही परिचय झाला. त्यांच्या बहुमोल सहकार्यामुळे आजचा हा जो शंभू संजय भाऊ कार्यक्रम घेतात, हे खऱ्या अर्थानं संजय भाऊ म्हणजे हे महाभारतातले संजय जसे होते त्या पद्धतीनं हा कार्यक्रम करतात. तर या लोकांच्यामुळे जो आमचा संबंध गोव्याशी जुळला त्यामुळे हा एक चांगला कार्यक्रम होतोय. आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय उपस्थितीमध्ये गोव्याचे ज्येष्ठ लेखक, वैशिष्ट्य असं की ते शिक्षक नाहीत. गोव्यामध्ये लेखक हा पहिली पायरी म्हणजे तो शिक्षक असतो किंवा प्राध्यापक असतो, हे गोव्याचं वैशिष्ट्य आहे. सगळेच्या सगळे इथले लेखक, प्रमुख पाहुणे शिक्षक आहेत. मग ते राजकारणात जातात, ते लेखक होतात, कवी होतात, परंतु नोकरी करून पोर्ट ट्रस्टमध्ये अधिकारी असणारी व्यक्ती ती लिहू शकते. हे गोव्यातलं दुसरं उदाहरण आहे. गोव्यातलं एक महान साहित्यिक लेखक महाबळेश्वर सैल, त्यांना त्यांनाही मी काका म्हणतो, परब काकांसारखे. ते मूळचे कारवारचे, बॉर्डरच्या गावचे, आणि ते इथं ते देखील असे अत्यंत मादाळीचे, अत्यंत कमी शिक्षण आपलं व्यावहारिक अर्थाचं, मिलिटरीमध्ये होते. तो माणूस एक उच्च दर्जाचा लेखक आहे. तसं त्यांची परंपरा हे चालवत आहेत, जे शिक्षक नाही परंतु उत्तम लिहितात. म्हणजे महाराष्ट्रातल्या दोन विद्यापीठांमध्ये त्यांचे अभ्यासक्रमाला त्यांचे पुस्तकं आहेत किंवा कथासंग्रह आहेत, कादंबरी आहेत. शिवाजी विद्यापीठ आणि रयत शिक्षण संस्थेचं छत्रपती शिवाजी कॉलेज, ते डीम्ड युनिव्हर्सिटी झाले सातारचं, तिथे त्यांची पुस्तकं आहेत. असे हे ज्येष्ठ लेखक विठ्ठल गावस साहेब. आणि आमच्या सदो सर्वांचं आदराचं स्थान गोव्यामधल्या सर्व मराठीप्रेमी लोकांचं, ते ते स्वतः तर ते तर ते प्राध्यापकच आहेत. ते आदरणीय गोरा ढवळीकर सर, अध्यक्ष मराठी राज्यभाषा समिती, ते फोंड्यामध्ये राहतात. आणि सर्व हे बौद्धिक गोव्याचं नेतृत्व जे करायचं असतं ते बौद्धिक नेतृत्व केवळ राजकारणी माणसं नेतृत्व करत नाहीत, बौद्धिक क्षेत्रातली माणसं, इतिहास, समाजकारण, अर्थकारण हे सर्वच, म्हणजे दास जसे त्यांच्या व्यवसायात नेतृत्व करतायत तसं बौद्धिक नेतृत्व जे करतात ते गोरा ढवळीकर सर. त्याच्याबरोबरच दुसरं गोमंतक मराठी अकादमी आहे, त्याचे तरुण अध्यक्ष, जे आता साठीचे आम्ही लोक म्हणजे तरुण असं म्हणायचं.